मित्रांनो पापलेट आहेत, आठ नऊ पीस आहेत पापलेटचे, दोन किलोच्या वरती असतील. कसे दादा हे?
आठशेला सर्व.
आठशे रुपयाला सांगतायत, पंधराशेला सांगतात ते, पण आठशेला देतील सांगतायत. Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे andheri versova fish market ला. हे बघा मागे बघू शकता तुम्ही, जेटी आहे मोठी वर्सोवाला. तर चला बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फिश आहेत आणि काय काय रेट आहेत ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करेन मित्रांनो. अंधेरीवरनं यायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट ऑटो करूनच यावं लागेल वर्सोवाला, कारण की भरपूर लांब आहे. बाईक असेल तर अतिउत्तम, बाईकने या, बाईकने आले तर बरं पडेल. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ चालू करूया. नाव काय तुमचं?
रमेश लडगे.
रमेश लडगे. तर मार्केट किती वाजता चालू होतं दादा हे?
हं?
मार्केट किती वाजता चालू होतं हे?
दोनला.
दोन ते
दोन ते दहा अकरा वाजेपर्यंत जसा माल राहील तसा.
अकरा वाजेपर्यंत. आणि कुठल्या आणि कुठल्या कुठल्या वाराला असतो?
गुरुवार, शनिवार आणि मंगळवार.
मंगळवार, गुरुवार आणि शनिवार ना?
हा.
अच्छा, तर का तुमचा या व्यवसाय किती वर्षापासून इथं करता तुम्ही? पन्नास वर्ष. अच्छा, धन्यवाद हा दादा. काय तुमच्याकडे कुठले कोलंबी वगैरे आहेत का?
हम्म.
अच्छा, बघा मित्रांनो कोलंबी आहे, एक ट्रे असतो यांच्याकडे, ट्रेचा हिसाब असतो. का कसा ट्रे दिला? पाचशे रुपयाला ट्रे आहे. हे बघा पाचशे रुपयाला ट्रे आहे मित्रांनो. दोन किलो तीन किलो असेल ना? दोन किलोची कोलंबी आहे, फ्रेश आहे एकदमच. हे बघा तुम्ही बघू शकता, आताच बोटीवरनं काढलेले, एकदम फ्रेश कोलंबी आहे. दोन दोन किलोची पाचशे रुपयाला आहे दादांकडे. आणि मोठी पण साईज आहे, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे मोठे कोलंबी मोठी साईजची आहे, समुद्रातली कोलंबी मोठी साईज आहे मित्रांनो, दोन अडीच किलोच्या वरती असेल. हजार रुपयाला पाटी आहे ही. हे बघा
पिवलीवाली आठ नऊशेला दिली.
नऊशे रुपये. हा कमी भाव कमी जास्त होतो का? काय नाव आहे मावशी तुमचं?
माझा नको पाडता ये.
मावशी काय नाव आहे तुमचं?
मला मला
माला मावशी आहेत. तर ती पिवळीवाली कशी देता तुम्ही शेवटी लास्टला?
लाट आठशेला देणार,
आठशेपर्यंत. आणि हजारवाली
या हजाराची नऊशेला देणार.
ही नऊशेला देणार शेवट शेवटी लास्टला मित्रांनो.
मोठी आहे चांगली आहे, मोठी आहे, थोडी छोटी आहे.
आणि ती आठशे रुपयाला देणार. ती लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे आणि एकदम फ्रेश कोलंबी आहे या ताईकडे. धन्यवाद हा.
टीव्हीवर दिसणार हा?
या मित्रांनो रोमाचा ट्रे आहे. हा किती किलो असेल मावशी?
हे दोन किलो होणार.
दोन किलोचे ट्रे आहे. कितीला आहे पाटी?
तीनशेला.
तीनशे रुपयाला पाटी आहे बघा मित्रांनो, दोन किलोची पाटी आहे तीनशे रुपयाला. आणि मावशी मांदेली?
मांडेली पण दोनशेला.
मांदेली बघा दोनशे रुपयाला, कमी कमी तीन किलोच्या वरती असेल मित्रांनो मांदेली.
आ- आ- अडीच तीन किलोच्या वरती आहे मांदिली, दोनशे रुपये सांगतायत आणि बार्गेनिंग होते मित्रांनो. आले ना तुम्ही भाव करून घेऊ शकता या मावशीकडे. धन्यवाद मावशी, धन्यवाद.
हा बोल बोल.
हे बघा मित्रांनो, बेबी शार्क आहे, बेबी शार्क आहे, मोशी आहेत.
ते खपल्या पाहिजे सगळ्याचा फोटो काढ.
किती दोन किलोच्या आसपास असेल ना मावशी?
फोटो येईल.
पाचशे रुपये सांगते. पाचशे रुपये ना?
बस.
किती, दहा बारा पीस आहेत का? हां, तर पाचशे रुपयाला सांगतात मावशी. तर मावशीकडे मोठे मोठे आहेत ना पापलेट आहेत, तीन पापलेट आणि एक छोटी पापलेट आहे. तर मावशी कितीला ही?
अडीच हजार झाले, चार हजार पाच हजार किंमत सांगतात त्या.
पाच हजार सांगतात, पण तीन हजाराला देणार तुम्हाला ते सांगतायत. मोठे मोठे साईज आहे मित्रांनो. हे बघा माकले आहेत मित्रांनो, दोन किलोच्या वरती माकले आहेत. तर कशी पाटी आहे ही?
ही सातशे.
सातशे रुपये पाटी आहे. सहाशेपर्यंत बार्गेनिंग होते मित्रांनो, कमी जास्त करून देतात. हे सहाशेला सांगतात, पण आले तुम्ही तर कमी करून देतील. हे बघा मित्रांनो, ऑक्टोपस आहेत, मोठी मोठी साईज आहे, दोन किलोचे ऑक्टोपस आहे. कसे दिले मावशे? बा सातशे रुपयाला दोन किलो ऑक्टोपस आहेत बघा मित्रांनो, दोन किलो देत आहेत ऑक्टोपस, मोठी मोठी साईज आहे. पाच खरबे पापलेट आहेत मित्रांनो, अर्धा अर्धा किलोचा पापलेट आहे. तर मावशी कसे सांगतात हे?
चार हजाराला.
चार हजाराला सांगतायत, पण बार्गेनिंग केलं तर कमी जास्त करून देतील. आणि बघा मोठ्या मोठ्या सुरमई आहेत, त्या दोन किलोच्या आसपास असतील, दोन अडीच किलो. तर दोन्ही कितीला आहेत ते?
दोन्ही घे तीन हजाराला.
तिन्ही दोन्ही पण तीन हजाराला देतील. अजून भाव कमी केला तर करून देतील ते. आले तर घ्या. आणि फ्रेश मासे आहेत मित्रांनो, हे बघा ताजे ताजे आलेत आता बोटीवरनं. हे बघा हलवा आहे मित्रांनो, मोठी साईज आहे. किती कशी दिली ती?
ते दोन हजाराला.
दोन हजाराचा हलवा आहे मित्रांनो. आणि एक रावस आहे मोठी साईजची, किती दीड किलोच्या आसपास आहे मित्रांनो. कशी ती रावस?
दोन हजार तर पंधराशे पर्यंत देणार.
दोन हजार सांगतायत, पंधराशेला देतील सांगतायत मावशी. हे ताईकडे धन्यवाद. हा बघा मित्रांनो, हे आता हलवे आहेत, छोटी साईज आहे हलव्यांची. तर कसे दिले दादा हे?
तीनशे रुपये, तीनशे.
तीनशे रुपयाला दोन किलोच्या आसपास असतील मित्रांनो, तीनशे रुपये सांगतात दादा. कितीला देणार कमी करून?
दोनशे, दोनशे.
हे बघा दोनशे रुपयाला देणार सांगतात दादा. या तुम्ही फ्रेश मच्छी भेटते एकदम बंदरावरनं आलेले, म्हणजे डायरेक्ट आहे ना, जे तुम्हाला बोटीवरनं डायरेक्ट काढून इथे ऑप्शन होतं यांचं. आणि दादा ही कुठली आहे?
ती खापकूट.
खापूट मासा आहे. तर कसं आहे आपण ट्रे?
हे शंभर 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 शंभर.
शंभर रुपयाला ट्रे बघा मित्रांनो, दोन अडीच किलोच्या आसपास असेल, शंभर रुपयाला सांगते दादा. बघा मित्रांनो पापलेट आहेत, आठ नऊ पीस आहेत पापलेटचे, दोन किलोच्या वरती असतील. कसे दादा हे?
आठशेला सर्व.
आठशे रुपयाला सांगतायत, पंधराशेला सांगतात ते, पण आठशेला देतील सांगतायत. हे बघा इथे भरपूर आहेत. आणि ते खापरी पापलेट किती आहेत?
हे पण हजारला देणार, पंधराशे हजारला देणार.
किती आहेत? पाच पापलेट आहे, खरबी पापलेट मोठी साईज आहे, हजार रुपयाला देणार सांगतायत दादा.
सहा सहा पाच आहे, पाच.
हे बघा दादा आहेत. दादा नाव काय तुमचं?
संतोष, संतोष.
दादा हे मार्केट किती ते किती चालू असतं
हे असं दोन ते सहा सात वाजेपर्यंत असतं.
आणि कुठल्या वाराला असतं?
गुरुवार, शुक गुरुवार, मंगळवार आणि शनिवार.
बघा तीनच दिवस असतं मित्रांनो.
तीनच दिवस बाजार असतो.
या या दिवशी आले तर तुम्हाला फ्रेश मासली भेटणार.
मच्छी भेटेल नाही तर मच्छी नाही
नाही तर फ्रेश मासे नाही भेटत. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, किती मोठे पाकेट आहेत. हे बघा, हे दादा बघा केवढे आहेत आणि ते पाकेट बघा त्यांच्या समोर कमीत कमी दहा बारा किलोची पाकेट आहे मित्रांनो. दादा कशी दिली?
ही पाकट आहे, हाय दोन हजाराची आहे.
दोन हजार रुपयाला. बघा, एवढी मोठी दहा बारा किलोची पाकेट आहे, दोन हजाराला सांगतायत. आत्ताच फ्रेश आलेली आहे. आणि डोमे कशी दिले ते?
हे डोमी दोन हजार रुपये टप आहे, बाराशे रुपये तीस किलो माल आहे.
टप बघा, दोन हजार रुपयाला पूर्ण टप आहे, तीस किलोचा टप आहे, दोन हजार रुपयाला सांगतायत दादा. तेव्हा मित्रांनो वाकटे आहेत, सात आठ किलोची पाटी आहे, पाच पाच सहा किलोची पाच सहा किलोची पाटी आहे.
सुकवायसाठी आहे.
ती कितीला देता?
दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपयाला आहे बघा मित्रांनो, एवढी मोठी. आता यांना म्हणजे यांना आज यांना भाव नाही आहे, कमी आहे, म्हणून हे सुकवायला घेऊन जाणार आहे दादा, संकष्टी आहे म्हणून.
संकष्टी आहे म्हणून.
धन्यवाद हा. हे बघा मित्रांनो, इकडेच कटिंग करून वगैरे देतात. कटिंग करायची किती घेतात ताई?
पन्नास साठ.
दोन किलो मासे असले तर किती घेणार?
पन्नास रुपये किलो, वीस रुपये किलो.
अच्छा, असे करून देतात. हे बघा, फिश वगैरे सगळं कटिंग वगैरे साफ करून देतात हे ताई. धन्यवाद हा. हे बघा मित्रांनो, युनिक वस्तू तुम्हाला बघायला भेटेल. अंडे आहेत शिंगाड्याचे, शिंग शिंगाड्याचे आहेत ना, शिंगाड्याचे अंडे आहेत मित्रांनो.
हा, मस्त वाट.
कसे आहे वाटा?
शंभर.
शंभर रुपयाला वाटा सांगतायत. आणि दोन घेतले तर
दोनशे आता दिली.
कमी केलं तर दीडशेपर्यंत देणार काय?
नाही नाही, शंभरची दिली नाही.
नाही, शंभर रुपयाला सांगतायत, दोन वाटे दोनशे रुपयाला सांगतायत हे ताई.
बघ काकू उभी आहे.
धन्यवाद हा. किती बो डोमे आहेत, किती डोमे आहेत बघा. पूर्ण आहे ना ते सुकवण्यासाठी ना त्यांनी ना घेतलेत आणि आता ते साफ करून आहे ना सुकवायला टाकतील. हे बघा, सगळे मावशी साफ करतायत, कटिंग करतायत पूर्ण. चाल त्यांचे खवले वगैरे काढणार, डोके वगैरे काढतात आणि पूर्ण आहे ना सुकवायला टाकतात. आणि नंतर मग सुकी मच्छी बनवून आपल्याला दोनशे अडीचशे रुपये किलोनी भेटतात. जास्त काही महाग भेटत नाही, डोमे स्वस्तच आहेत. हे बघा मित्रांनो, वाकटे आहेत. किती किलोचे दादा पाटी?
ही कमसे कम वीस पंचवीस किलो आहे.
वीस किलोची आहे, ट्रे आहे पूर्ण मोठा, वीस किलो पंचवीस किलोचा. कसा दिला?
जे आता दीड दीड हजार रुपये लागेल.
दीड हजाराचा भाव आहे. कमी जास्त करून देता ना आले तर?
कमी हजार बाराशे पर्यंत, बारा तेराशे.
हजार बाराशेपर्यंत देतात मित्रांनो. हे बघा, एवढं मोठे गाव वाकटे आहेत, वीस किलोच्या आसपास असेल. धन्यवाद दादा. चला मित्रांनो, हे बघा विकी पण आपल्याबरोबर आलेला. हे बघा, पूर्ण मार्केट तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. मच्छीचा भाव तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.